आयुष्य हे सुखदुःखांनी भरलेले आहे. त्यात रडत कुढत न राहता क्लेश सारे विसरून पुढे जात राहिले पाहिजे. आनंद घेतला पाहिजे. सोबत इतरांना वाटला गेला पाहिजे. आयुष्य भरभरून जगले पाहिजे. जीवनात आलेल्या क्षणभराच्या सुखाच्या वाटेवरून चालायला शिकले पाहिजे. वाटेच्या कडेला लागणाऱ्या दुःखांचे काटे चुकवले पाहिजे. आयुष्याची मजा घेण्यासाठीच तर हे जीवन आपल्याला लाभले आहे. हे सांगणारी जीवन गाणे ही सुंदर रचना सौ वैशाली अविनाश वर्तक यांची आहे, अहमदाबादहून. चला तर मग ऐकूयात. संध्याकाळचे रंग नभीचे पाहून वाटे मोदमनी, हर्षभरे नाचते दोघे विसर पडे क्षणोक्षणी. विसरुनिया देहभान घेऊनी हात हातात, धुंद होऊनी नाचती पहा किती आनंदात. रंग उधळले सूर्याने नभ झाले केसरी, छटा तयाची पहा न्यारी वाटे संध्याकाळ हसरी. हसणे गाणे मणी रमणे रहावे आनंदाने सदा, येणारा क्षण आनंदात जावो नकोच रडणे जीवनी कदा. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.